महाराजांनी आपल्याला काय शिकवले तरच तरी माते समानाचा ती जर दर्जा देता येत नसेल आपल्याला दुसऱ्याच्या बहिणीला आईला तर कमीत कमी अनादराने बघू नये मॅडम हा गे माझ्या सुंदर गुलाबासाठी हा सुंदर गुलाब दहा रुपयाचा घे कशाला घेऊ मी अगं तुम्हाला लय आवडते दिवसा झोपणार रात्री झोपणार काय सांगू स्वप्न पडायला जागाच राहिले नाही सगळीकडे तोच तोयस तू लाज वाटते का ओळख नाही पाळख नाही आला गुलाब घेऊन आणि कोण अगं ओळख कशाला लागते तू माझी होणारी बायको आहेस काय मग ओळख होईल आपली हळूहळू लाज वाटते का, ला का बोलायला तुला मी पहिल्यांदाच इथे बघते कोण आहे तुला अगं मी पण तुला पहिल्यांदाच पाहिलं तिकडून डायरेक्ट प्रेमात पडलो तुझ्या असं वाटलं आता मंदिरात जाऊन लग्न करून घरी घेऊन जावं तुला तुझ्या घरी आई बहीण मी आई आहे बहीण आहे पण बहिणीला वहिनी नाही आणि आईला सून नाही काय करू चल ना मूर्ख कुठला सरक बाजूला तरी घेऊन जा जेवलीस का नाही नाही आणि असा चेहर कोण पाडलास अरे मी घरी येत होते ना हा मग एक मुलगा भेटला होता हा मग तू काय पण बोलत होता अरे मला तुला काय केलं नाही देनी छेड काढली मग तुझी छेड काढली त्यांनी अरे पुढे सांग थांब तलावर आणतो काय इकडे काय झालं कशाल पाय बघतो त्याकडे जाऊन मी आता ये ना तू त्यांनी तुला छेडला तुम्ही काय शांत बसणार आहे का मग त्याला मारून टाकतो तू आता तुम्ही काय बी करीन तू ये बेड आहे का जा टाक मारून जा चल मला दाखवू अरे हा का माझ्या बहिणीला छेडतो तू हा कोण आहे तुझी बहीण कोण आहे एक रे आपला काय हा तो अब्बू तुझ्या बहिणीला छेडलं तुला राग आला हा मग हा का अशी अशी वाटली माहिती तिकडे ग पुढे येतो अशी हेच हा हाच होता का जाऊन भावाला सांगितलंच ना लगेच मग सांग ना तुझ्या भावानी काय केलं ते तुला माहित नाही का काय केलं माझ्या ते नाही का सांगितलं अरे नाही सांगून दे तुला तुला सांगतो त्याने काय केलं इकडे दगडच उचलतो इकडे ओळख बघ ना ओळखलं की हिला कोण आहे बहीण आहे माझी मग चेड़ काढत होता मंदिरात गेलो छल्लो छेन छबेली इसको कहते हे रास रसेली पुढचं काय हो मॅडम अ मॅडम आहे का तुला किती वेळा सांगायचं रे माझ्या माग फिरून नको म्हणून अहो मॅडम तुमचा हेश झालं गायकवायकून कंटाळ हो मी किती वेळ सांगायचं किती वेळा सांगायचं दायकदा सांगून काय सांगायचं ते तुझं इथं रोजच झाले <laughs> रोजच अहो रोजच नाही आता तुम्हाला मी बायको पण येणार काय स्पेशल दिले मॅडम हा अरे मला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा त्रास होतो भई मग तुम्ही मुले असतात कशासाठी हा आम्ही छाडण्यासाठी का वर, हो मॅडम असं नका करू एवढं भाग लागतोय तरच खा माझ्यावर टाका हो म्हणून ए बाई अगं हो बोल हा नाहीतर ते बळीवरून का बोल काहीतरी तुझ्या ना मी पाय पडते बाबा प्लीज करून तू ना माझ्या नादी नको लागू <laughs> नादी ने? लागू नको अहो मॅडम किती वेळ ते सांगू तुम्हाला एकदा हो बोलून टाका मग आपण दोघं सुखी संसार करू मग ही असं झेंडेतच नाही मजुर असते त्याची चिंत्याची नाही का बर तुमचं मी नाव विसरलो अॅडम ओ चला काय पिक्चरला जाऊ भाऊ खरे दादे तिथं तोंड बघून तुला कळ ना आता तुला लाज वाटते का नाही मला सांग बर आज आणि तुझ्या बहिणीला छेडलं तर तुला एवढा राग आला तू त्याच्या बहिणीला रोज छेडतोय मग त्याने काय करायला पाहिजे लाज मला तू भाऊ म्हणायला पण असे करत फिरतो बाहेर तू काय वाटलं ना माहीत होता काय बोलतील ते अरे आपल्याला सेन्स पाहिजे जगताना आपण दुसऱ्याच्या बहिणीवर जी नजर टाकतो ना तीच नजर आपल्या भी बहिणीवर पडू शकते कधीतरी त्याच्यामुळे थोडी काळजी घ्यायची जशी इज्जत आपल्या घरच्यांना आहे ना तशी दुसऱ्यांच्या घरच्यांना पण असती महाराजांनी आपल्याला काय शिकवले तरच स्त्री माते समान जाण हा बर ती जर दर्जा देता येत नसेल आपल्याला दुसऱ्याच्या बहिणीला आईला तर कमीत कमी अनादराने -कमी बघू नये बस दुसऱ्याच्या बहिणी आदराने फिरू शकल्या तर आपलीही बहीण त्यांच्यात आदराने फिरू शकेल अजून काय पाहिजे आणि ताई मी काय तुला जाणून बुजून छेडलं नाही याला शिकवून भेटावी ना पण माझा काही राग आला असेल ना तर मी मनापासून माफी मागतो खरंच मला माफ कर बघ मागतोय तो त्याची चूक नसताना पण ते फक्त तुझ्यामुळं त्याच्या बहिणीला तू छेडतो त्याला किती त्रास झाला आणि तुझ्या बहिणीला त्यांनी छेडलं तर तू घरून तलवार घेऊन आला होता इथे दगड उचलतोय त्याला मारण्यासाठी त्याने काय करायला पाहिजे रे बोल ना आता सॉरी भाऊ खरंच चुकलं यानंतर मी अशी कधीच नाही करणार सॉरी ताई मला माफ करा असू दे त्याला जी शिकवण द्यायची होती ती ते त्याला भेटली जा त्याला घेऊन घरी